Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल तहसीलदार कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका यांच्या वतीने तालुकाध्यक्ष रामदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली धडक मोर्चा. नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे, यशश्री शिंदे यांची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा करण्याची व महिला कायदा सक्षम करण्याच्या मागणी पनवेल तहसीलदार कार्यालय धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी मनसेकडून महिलांवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांना तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात आली. याचे पत्र तहसीलदार विजय तळेकर यांना देऊन ही मागणी केली. यावेळी पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष संदेश ठाकूर, पश्चिम जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील, महिला जिल्हा अध्यक्ष अदिती सोनार, तालुका अध्यक्ष रेखा पवार, वर्षा पासवाई व पनवेल उपाध्यक्ष उपतालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मनसेची मागणी पूर्ण करा, पूर्ण करा, पूर्ण करा. मनसेची मागणी पूर्ण करा.
राजसाहेब ठाकरे यांचा शक्ती कायदा लागू करा, लागू करा, लागू करा. शक्ती कायदा लागू करा.
शक्ती कायद्याला गती द्या.
सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे आणि शर्मिला वहिनी साहेब या उरण येथे यशश्री शिंदे आणि अक्षता म्हात्रे या दोन ठिकाणी आपण बघितल्याच असेल, आमचे वरिष्ठ आहेत त्याही भेट दिलेली आहे. आणि अशा अवस्थेत त्याही त्या दिवशी तिथे बोलल्या की कायदा हा सक्षम आणि भक्कम झाला पाहिजे. आता तुम्ही बघत असाल महाराष्ट्रभर असेल किंवा इतर तालुक्यामध्ये ग्रामीण भागामध्ये असेल की महिला असुरक्षित आहेत. तर सुरक्षित महिला व्हाव्या आणि अशा या परप्रांतातून येणारे जे हरामखोर आहेत यांना कुठंतरी त्या एक साप चपराक बसायला पाहिजे. यासाठी आमचा हा आंदोलन आहे की कायदा हा सक्षम व्हायला पाहिजे. आता तुम्ही बघाल या बोलल्या ताई की सक्षम कायदा, शक्ती कायदा तो का आतापर्यंत स्थगित ठेवला आहे, तो त्याला गती द्या, त्याला चालू करा. असे जे कायदे आहेत ते आपल्याला शरीयसारखा आमचे सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे त्या मध्येच बोलले की शर शरियासारखा कायदा हा त्याच्यासारखा तो कायदा नको, पण त्याच्यासारखा कायदा कुठंतरी व्हायला पाहिजे. आणि जर झाला तर असे येणारे परप्रांतीय असेल किंवा आपले इतर इथले हरामखोर असतील यांना सापरात बसेल आणि महिला सुरक्षित राहतील, हा भक्कम कायदा झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता तुम्ही बघाल की एक महिलेला फास्ट ट्रॅक लागू केली आणि दुसऱ्या महिलेला फास्ट ट्रॅक लागू नाही केली, तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांना देखील फास्ट ट्रॅक लागू करा. अन्य महिला त्यांच्या पण वर्षानुवर्ष केसेस चालू आहेत, या केसेसना देखील फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे. तिथे कुठेतरी असे गुन्हेगारांना सापराक बसेल आणि होणाऱ्या अत्याचारांना एक जाम लागेल जाम लागेल की कुठेतरी हे अत्याचार कोणी करण्याविषयी किंवा कोण करायला बघेल तर ते करणार नाही. हा वरिष्ठ पोलीस, सर्व महाराष्ट्र पोलिसाची एक धाक बसली पाहिजे. महाराष्ट्र मध्ये पहिले हा शांततेने आम्ही आंदो निवेदन देणार आहे तहसीलदार साहेबांना, ते वरती मंत्रालयापासून ते पोचवणार आहेत. आमची कालच त्यांची चर्चा झाली आणि जर याच्या पुढे जर ऐकत नसेल तर मग आम्ही सरकार तिकडं मंत्रालय असेल इकडे देखील आंदोलन घेण्याचा आम्ही प्रयत्न करू.
आत्तापर्यंत जे महिलांवर अत्याचार अत्याचार झालेले आहेत त्याच्यामध्ये हे आरोपी पकडलेले आहेत. आरोपी पकडून फक्त त्यांना किती दिवस झाले आता त्या अक्षता म्हात्रेचे आरोपी पकडून आता महिना होत आला, या यशस्वी शिंदेचे आता आठ आठवडा होत येईल. आणि त्या लोकांना जर आपण पोसायचं काम करत असेल तर चुकीचं आहे. कायदा हा फास्ट ट्रॅक याच्यावर असायला पाहिजे, लवकरात लवकर त्याचा निर्णय झाला पाहिजे. अशा लोकांना तातडीने फाशीची शिक्षा दिली पाहिजे आणि त्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेना अग्रेसर राहील. आणि आमच्या वहिनी साहेबांनी सांगितलेलं आहे की पोलिसांची दहशत निर्माण झाली पाहिजे. पोलिसांनी इतकी दहशत निर्माण केली पाहिजे की अशा काय असे आरोपी असे लोक ही धजले नाही पाहिजेत की असा असे आरोप करायला. कुठल्याही महिलेकडं वाईट दृष्टीने बघ बघता कामा नये. हे परप्रांतीय येतात आणि असे गुन्हे घडवतात आणि आपल्या गावात निघून जातात. आणि जर आपण लवकर पकडले नाही तर त्यांच्याकडे जायला लागते, आपल्या पोलिसांना तो त्रास होतो. दरवेळेला आपण महाराष्ट्रातनं आपले प पोलीस पथकं जातात, यांना शोध शोध घेतात, शोध घेऊन इथं आणले जातात, तर खर्च पूर्ण महाराष्ट्रावर पडतो. आणि ह्या हे लोक असे जर करत असतील ते चुकीचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना सतत आंदोलन करू जर हे होत नसेल तर.